डॉमिनोजमधून पिझ्झा ऑर्डर करायचे म्हटले की एक टाईपचाच पिझ्झा सगळ्यांना आवडतो असे नाही, तर कोणाला cheesepizza आवडतो, कोणाला पेपर पिझ्झा, कोणी चीज कॉर्न पिझ्झा हवा आहे म्हणतं, तर तर कोणाला फ्रेश वेजीसचा पिझ्झा खायला आवडतो. अशा वेळेस चांदी होते ती डोमिनोजची आणि आपल्याला आरामशीर तीन ते चार हजारापेक्षा जास्त पैशांचा भुर्दंड बसतो. आणि हा पिझ्झा आणल्यानंतर, तो खाल्ल्यानंतर आपण याच्यासाठी एवढे पैसे मोजले का, असा प्रश्न आपल्याला पडतो आणि मग आपण जो खर्च केला आहे त्याचं आपल्याला वाईट वाटायला लागतं. त्यामुळे जर असाच पिझ्झा आपल्याला घरी बनवायचा असेल तर आपल्याला काय काय साहित्य लागतं आहे, तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की एक पिझ्झा बेस लागतो, पिझ्झा सॉस लागतो, त्यासाठी टॉपिंग करण्यासाठी वेजीज लागतात आणि चीज. चीजमध्ये देखील mozzarella cheese, cheddar cheese, cheese slice किंवा चीज क्यूब देखील चालू शकतात. तर आज मी एकतीस डिसेंबर निमित्त घरच्या घरीच पिझ्झा करण्याचं ठरवलं होतं, तर त्यासाठी मी आज तीन प्रकारचे पिझ्झा इथे प्रिपेअर करते आहे. पिझ्झाचे फ्लेवर जरी वेगवेगळे असले तरी बनवण्याची पद्धत मात्र सेमच असते, ज्यामध्ये पिझ्झा बेसचा, पिझ्झा सॉसचा वापर हा केला जातो आणि त्याच्यावरचे फ्लेवर मात्र बदललेले असतात. तर इथे तुम्हाला मी दाखवत आहे की कशा पद्धतीने मी आज तीन प्रकारचे पिझ्झा इथे प्रिपेअर करते आहे. याच्या आधी देखील मी माझ्या चॅनलवरती तीन ते चार प्रकारचे वेगवेगळे पिझ्झा आपण घरच्या घरी कसे बनवू शकतो त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत आणि जर त्या तुम्ही पाहिलेल्या नसतील तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर अशा पद्धतीने पहिला जो पिझ्झा होता तो मी फ्रेश व्हेजीसचा फ्लेवर तयार केलेला होता. आता इथे मी दुसरा पिझ्झा फ्लेवर बनवत आहे, त्यासाठी हा पिझ्झा बेस घेतलेला आहे, त्याच्यावरती पिझ्झा सॉस घातलेला आहे, मेयोनीज घातलेला आहे आणि ते या पिझ्झा बेसवरती व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि याच्यावरती आता मी ढोबळी मिरची जी आहे ती घातलेली आहे आणि स्वीट कॉर्न जे असतात त्याचा वापर मी हा पिझ्झा बनवण्यासाठी करणार आहे. स्वीट कॉर्न हे थोडे चवीला गोड असतात, त्याच्यामुळे याला आपल्याला थोडं स्पायसी बनवायचं आहे. तर त्यासाठी मी काय केले ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. तर माझा हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर अशा पद्धतीने आपण कांद्याचा देखील वापर या पिझ्झामध्ये केलेला आहे आणि आता याचं जे टॉपिंग आहे ते देखील करून झाले. याच्यावरतीच मी आता जो पिझ्झा मसाला असतो, पिझ्झा मिक्स मसाला, तो घालून घेतलेला आहे आणि चिली फ्लेक्सचा वापर याच्यामध्ये मी जास्तीत जास्त करणार आहे. आणि अशा पद्धतीने दोन प्रकारचे पिझ्झा इथे मी कसे बनवले आहेत ते तुमच्याबरोबर शेअर केले. आता याच्यावरती आपल्याला चीज घालायचा आहे, तर चीज घालण्यासाठी आपण जो पहिला पिझ्झा रेडी केलेला होता त्याच्यावरती मी चीज स्लाइस आणि खिसलेलं चीज अशा दोन्ही प्रकारचे चीज वापरलेले आहेत. आणि दुसरा जो आपला पेपर कॉर्न पिझ्झा आहे. त्याच्यावरती मी फक्त खिसलेलं चीज हे जास्तीत जास्त घातलं आहे आणि त्याच्यावरून पुन्हा एकदा पिझ्झा मिक्स हर्ब्स जे असतात ते घालून घेतलेलं आहे आणि चिली फ्लेक्सचा वापर देखील या पिझ्झामध्ये डबल असा केलेला आहे. तिसरा पिझ्झा जो इथं मी बनवलेला आहे याच्यामध्ये पिझ्झा सॉस, मेयोनीज आहे, त्याचबरोबर पिझ्झा स्लाइस दोन घातलेले आहेत आणि खिसलेला जो चीज आहे तो देखील मोठ्या प्रमाणात घातलेला आहे. तो स्पेशल असा जो बस्ट चीज पिझ्झा म्हणतो तसा मी इथे प्रिपेअर केलेला आहे. आणि हे तिन्हीही जे पिझ्झा मी आज बनवलेले आहेत ते आपण कढईमध्येच बेक करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी खाली एक स्टँड ठेवला आहे आणि स्टँडवरती प्लेट ठेवूनच हे तिन्ही प्रकारचे पिझ्झा आपण शिजवून घेणार आहोत. एक पिझ्झा बेक होण्यासाठी मला इथे दहा मिनिटाचा अवधी हा लागलेला आहे. आणि अशा पद्धतीने तीन वेगवेगळ्या फ्लेवरमधले पिझ्झा घरच्या घरी मी प्रिपेअर केलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती अप्रतिम लुक त्याचा आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसतो आहे. अशा पद्धतीने कमीत कमी खर्चामध्ये आवडीनुसार तुम्ही देखील पिझ्झाचे वेगवेगळे फ्लेवर्स घरच्या घरी बनवू शकता. तर मी आज बनवलेल्या तिन्ही पिझ्झामधील तुम्हाला कोणता पिझ्झा आवडला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.